पुण्यातील सोहेल शमशुद्दीन शेख यांच्या घरात इतिहासाच्या खानाखुणा पावलोपावली जपून ठेवलेल्या आहेत. छत्रपती शहाजीराजे भोसलेंपासूनच्या आपल्या कुटुंबाच्या सेवेच्या आणि कार्याच्या आठवणी जागवताना वाटणारा अभिमान यांच्या चेहऱ्यावर झळकतो. या बाबतीत श्री सोहेल यांच्याच तोंडून आपण ऐकूया.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील राजे शहाजीराजे भोसले यांनी आमच्या पूर्वजांना सनद दिलेली आहे. ती सनद माझ्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव काजी हैदर, काजी महमूद, त्यांचे तसेच जे नातू होते काजी इस्माईल, काजी इब्राहिम, काजी मुजीब, काजी हबीबुल्ला, हे बरेच लोक महाराजांच्या दरबारात होते. महाराजांच्या नंतर पेशवाईमध्ये होते. असे एक 8 ते 10 पिढ्या आमच्या काजी पदावरती महाराजांच्याकडे आणि जे पेशवाई होते त्यांच्याकडे.
शिवकालीन न्यायनिवाड्याची आपल्या पूर्वजांच्या उल्लेखांची कागदपत्रे व ऐतिहासिक दाखले शेख कुटुंबियांनी जपून ठेवलेली आहेत.
काजी मुजीब, काजी हबीबुल्ला हे बरेच लोक महाराजांच्या दरबारात होते. महाराजांच्या नंतर पेशवाईमध्ये होते. असे एक 8 ते 10 पिढ्या आमच्या काजी पदावरती महाराजांच्याकडे आणि जे पेशवाई होते त्यांच्याकडे होते.